Vasant Patil यांची गार्डन. यांच्या गार्डनमध्ये तुम्हाला विविध प्रकारची प्लांट्स पाहायला मिळतील. हे सिनगोनियम दिसतंय तुम्हाला, हे कॅलॅथिया आहे, याला ॲगॅलोनिमा म्हणतात. हे क्रोटॉन आहे, हे सॉन्ग ऑफ इंडिया तुम्हाला दिसेल. ही स्पायडर प्लांट्स आहेत, ही ड्रॅसिना आहे, हे आपल्याला माहिती आहे अँथोरियम. अँथोरियमच्या दोन तीन व्हरायटीज माझ्याकडे आहेत. दोन रंगाची अँथोरियम माझ्याकडे आहेत, रेड आणि दुसरं जे आहे ते पर्पल. हे बर्ड ऑफ पॅराडाईज दिसतं तुम्हाला. ही जी दिसत आहेत ती कॉफीची रोपं आहेत. इकडे तुम्हाला स्नेक प्लांट्स दिसतील. हा माझा पॉन्ड आहे, त्या पॉन्डमध्ये मी वॉटर लिली किंवा कमळ लावत असतो. एक मोठी भरपूर मोठी पानं असणारं अँथोरियम तुम्हाला बघायला मिळेल इथे. या सगळ्या वॉटर लिली आहेत, व्हाईट, पर्पल, ऑरेंज. हे पहा अँथोरियम केवढं मोठी पानं झालेली दिसते तुम्हाला. हे जे आहे अंजीर आहे आणि हे जे आहे आपण तुती म्हणतो, हे तुतीचं झाड आहे. हे तुम्हाला दिसतं ते इन्सुलिन प्लांट दिसतं. हे कोलोकेसिया आहे. त्यांच्यानंतर ह्या बिगोनिया दिसतील तुम्हाला. ही नेहमीची आपली पाम प्लांट्स आहेत. हे नारळाचं झाड दिसेल इथं तुम्हाला. त्याच्यानंतर इथं काही बरीच हँगिंग प्लांट्स आहेत. हे ऑक्झॅलिस दिसतं तुम्हाला. हे वरती दिसते ते बोट लिली याला म्हणतात. हे तुम्हाला बांबू दिसतील प्लांट्स. आणि ह्या सगळ्या कॅलेथियाच्या व्हरायटीज आहेत. हे सगळे तुम्हाला कॅलेथिया दिसतील तुम्हाला इथे.
माझ्याकडे तुम्हाला ड्रुपिंग अशोक दिसतील, नारळाची झाडं दिसतील, आंब्याची झाडं दिसतील, चिक्कूची झाडं दिसतील. इकडे कॉफीची दोन मोठी प्लांट्स आहेत. त्याला वर्षातून दोनदा फुलं येतात, दोनदा कॉफी लागते. इथं काही थोडी झाडं आहेत एंट्रन्सला माझ्या. इथे बागेमध्ये एक झोपाळा आहे. हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. हेलिकोनिया फार छान दिसतं. ह्या ज्या वेण्या आहेत त्या तीन तीन चार चार महिने राहतात. हे जे आहे याला गूज फूट सिंगोनियम असं म्हणतात. हे लिली आहे. हे वेलदोड्याचं झाड दिसेल तुम्हाला. त्याच्यानंतर हे तुम्हाला क्रोटॉन्स दिसतील. हे अन्नपूर्णा दिसेल तुम्हाला. हे ऑल स्पाईस दिसेल. इकडे तुम्हाला केवड्याचं झाड दिसेल.